नमस्कार मित्रांनो, माझं नाव अश्विन मेश्राम असून मी जटारपेठ, अकोला येथील राहणारा रहिवासी आहे. आज आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र इथे शेळीपालन या प्रशिक्षणाकरिता सकाळी जेव्हा या सभागृहामध्ये प्रवेश केला तेव्हा मनामध्ये अनेक प्रश्न माझ्या होते. तर त्याचं लाखे सरांनी आणि डॉक्टर गोसावी सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे समाधान केलं. आजच्या या विदर्भामध्ये जर बघितलं तर शेतीला पूरक धंदा किंवा जोडधंदा म्हणून मत्स्यपालन, खेकडापालन, शेळीपालन या उद्योगाची ही आजची काळाची गरज ठरलेली आहे. याच्या मार्फत आपण केवळ आर्थिक मोबदलाही मिळवतो, त्याचबरोबर एक सेवा करण्याची भावनासुद्धा आपल्यामध्ये वृद्धिंगत झालेली आपल्याला दिसून येते. तर ज्या अडचणी होत्या त्यामध्ये त्यावर कशा प्रकारे मात करायची आणि आपला एक चांगला यशस्वी उद्योजक म्हणून आपण समाजासमोर एक चांगला आदर्श कशा पद्धतीनं निर्माण करू शकतो याचा आत्मविश्वास आजच्या शिबिरामधून आम्हाला मिळाला. आणि नवीन उद्योग सुरू करणाऱ्यांनासुद्धा यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आधार उद्योग प्रशिक्षण केंद्राचे मी आभार व्यक्त करतो. Thank you.
मी मोहम्मद साजिद मोहम्मद आबिद. माझा व्यवसाय शिक्षक आहे, परंतु शेतीसुद्धा आहे. तर मला विदर्भाचं वातावरण अनुकूल आजच्या काळाची गरज म्हणून शेती विदर्भात जे करतो ते पुरत नाही, म्हणून त्याच्यासाठी मी इथे प्रशिक्षणासाठी आलो होतो. या प्रशिक्षणात आम्हाला खास मुद्दे सरांना स्पष्ट करून दिलेले आहे आणि आपण शासनापर्यंत कसे पोचावे याच्यावर विशेष भार देऊन शासनाची चूक नसते, चूक आपली असते हे समजून आमच्या मनातलं ते जे गैरसमज होता ते दूर करून दिलेलं आहे. आणि तसंच आपल्याला जे समाजासाठी आदर्श कसा मांडावा, शेतीतूनच आपण कसं आपलं जीवन जगावा हे एक नवीन संकल्पना उठून आम्हाला भेटलेली आहे. म्हणून आम्ही या प्रशिक्षणाचे सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.